हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगसोबत. तर आज आम्ही निघालेलो आहोत जेजुरीला जाण्यासाठी. तर सगळ्यांची तयारी चालू आहे, आता निघण्याचीच तयारी चालू आहे आणि सध्या आम्ही पुण्यामध्ये आहोत. पुण्यापासून जेजुरी अगदी जवळच आहे. तर आता निघतोय, बघू किती वेळ लागेल जाण्यासाठी. आणि जेजुरीचं बरेच दिवस झाले दर्शन झालेलं नव्हतं, खूप उत्सुक होतो सगळे दर्शनासाठी. आणि आज बघूया किती गर्दी आहे आणि जेजुरीचं दर्शन तुम्हाला देखील मी घडवते. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुण्यापासून निघालेलो आहोत आणि असं ऐकलेलं आहे की जेजुरी गडावरती 9 लाख पायऱ्या आहेत. तर म्हटलं 9 लाख पायऱ्या चढायला तर खूपच जास्त वेळ लागेल. मग तिथे गेल्यानंतर कळालं तर ह्या जेजुरीच्या 9 लाख पायऱ्यांचं काय रहस्य आहे तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुणे जिल्ह्यातील जेजुरीमध्ये खंडोबाचे मंदिर वसलेले आहे. जेजुरीचा खंडोबा हा महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. गडावर असलेल्या या खंडोबाच्या मंदिरात जाण्यासाठी 9 लाख पायऱ्या आहे असं म्हटलं जातं. तर तेवढ्या पायऱ्या चढाव्या लागतात का? मात्र या खरंच 9 लाख पायऱ्या आहेत का? यामागचे नेमकं कारण काय आहे? चला तर मग आपण जाणून घेऊया. या गडावर जाण्यासाठी 9 लाख पायऱ्या आहेत अशी धारणा आहे. मात्र वास्तवात या गडावर जाण्यासाठी 385 पायऱ्या आहेत. या पायऱ्या बांधण्यासाठी 9 लाख दगड वापरण्यात आलेले होते, त्यामुळे याचा उल्लेख 9 लाख पायरी म्हणून केला जातो. म्हणजेच मंदिरात जाण्यासाठी 9 लाख नव्हे तर 365 पायऱ्या चढाव्या लागतात. 365 पायऱ्या चढून वर गेल्यावर गडावर मंदिर आहे. या मंदिरात म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा 3 मूर्ती आहेत. समोर सभामंडप आहे. तसेच या मंदिरात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन करून ठेवल्या आहेत. या मंदिरात असलेली जड पुरातन तलवार उचलण्याचा खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. तसेच तलवार जास्तीत जास्त वेळ उंच धरून ठेवणाऱ्याला बक्षीस देखील दिले जाते.
तर जेजुरीच्या पायथ्याशी आता आम्ही आलेलो आहोत आणि गडावर जाण्यासाठी इथे भंडाऱ्याची उधळण केली जाते. तर खालीच आम्ही भंडारा पण घेतलेला होता आणि आता वरती निघण्यासाठी जातोय. तर एवढं काही वाटलं नाही, आहेत थोड्याशा पायऱ्या, पण छान वाटतं सगळे सोबत असल्यानंतर. आणि जे कोणी आता इथून पुढे जेजुरीला जाणार आहेत तर त्यांनी थोडंसं सावध राहायचं आहे, कारण इथं काय केलं जातं की काही लोक बसलेले असतात आणि भंडारा लावतात आपल्याला आणि देव काहीतरी नावं वगैरे घ्यायला सांगतात आणि लगेच पैसे मागतात. पण असं एका ठिकाणी होत नाही. गडावर आपण पोहोचेपर्यंत 3 ते 4 जणं तरी आपल्याला असे भेटतात आणि पैसे मागतात. तर अगोदर आम्हाला वाटलं असंच भंडारा लावत असतील आणि मग नंतर पैशांची लगेच मागणी करतात. तर त्यामुळे इथे या पासून थोडंसं सावध राहायचं आहे. तर वरती आता आम्ही पोहोचलेलो आहोत. हे आहे आपलं खंडोबा देवांचं मंदिर आणि सगळीकडेच भंडाऱ्याची उधळण केलेली आहे. सगळीकडे पिवळा धम्म असा मंदिर झालेलं होतं. आणि इथे आहेत ह्या विष्णू पादुका. तर इथे ह्या विष्णू पादुकांचं दर्शन घेतलं जातं आणि विष्णूंचे जे पादुका आहे त्याला स्पर्श केला जातो. पण वरती आता त्यांनी थोडंसं प्रोटेक्शन केलेलं आहे, कारण असं म्हणतात की त्या पादुका थोड्याशा म्हणजे सगळ्यांच्या हातांचा स्पर्श होऊन होऊन झिजत चाललेल्या होत्या, त्यामुळे मग त्यांनी थोडंसं त्याला वरती प्रोटेक्शन केलेलं आहे. तर बरेच व्हिडिओ तुम्ही रील्स या पादुकांसोबत बघितलेले असतील. तर आम्ही देखील काही रील्स वगैरे काढून घेतले. तर आपल्या शॉर्ट व्हिडिओला ते रील्स आलेले आहेत, नक्की बघा. तर सगळ्यांनी छान दर्शन वगैरे घेतलं आणि इथे काहीतरी कार्यक्रम होता की काय होतं काही कळालंच नाही, पण खूप छान डेकोरेशन ही लोकं करत होते. तर मला नक्कीच कॅमेऱ्यामध्ये ते कैद करावंसं वाटलं. तर बहुतेक तरी काही कार्यक्रम असेल. तर केळीच्या पानांचं जे डेकोरेशन असतं तर ते चालू होतं. बघा ना किती मेहनत असते. आपल्याला दिसायला डेकोरेशन अगदी सोपं वाटतं, पण यांनी जे आपले ताजे फ्रेश पानं आहेत ते आणून त्याचं छान असं डेकोरेशन ते करत होते. प्रत्येक पान एकमेकांना जोडत होते. तर म्हटलं बघा आपल्याला दिसायला छान वाटतं, पण त्यामागे किती मेहनत असते ना. तर आता इथे आम्ही देखील रील्स बनवण्यासाठी थोडीशी भंडाऱ्याची उधळण केली आणि छान रील्स बनवलेले आहेत. तर खूप मस्त वाटत होतं. इथे काहीतरी जोक झाला होता, त्यामुळे आम्ही तिघी पण हसत होतो. तर माझी नणंदबाई, जाऊबाई आणि मी असे आम्ही छान असा एन्जॉय केला सगळ्यांनी. मस्त आहे जेजुरीचं मंदिर, नक्की तुम्ही पण एकदा दर्शनाला या. तर खरं तर मला मध्ये शूट करायचं होतं, पण अलाउड नसल्यामुळे मग शूट करताच आलं नाही. आता आम्ही परत निघण्यासाठी आलेलो आहोत. तर दर्शन वगैरे छान झाले, मस्त झालं सगळं. आणि आता इथेच जवळच जेजुरीच्या 1-1.5 तास अंतरावरच प्रतिबालाजीचं सुंदर असं मंदिर आहे. जसं की बालाजीची तिथे जी प्रतिकृती आहे तर त्याच पद्धतीने इथे देखील बनवलेली आहेत. आपल्याला प्रत्यक्षात तिरुपतीला देखील जाण्याची गरज पडणार नाही, एवढं सुंदर हे मंदिर आहे. तर आता म्हटलं चला तिकडे देखील दर्शन घेऊया. तर तिकडेच आता निघालेलो आहोत. मुलं देखील खूप छान फ्रेश होती, असे काही मुलं बोर वगैरे झाले नाही. एवढ्या पायऱ्या होत्या जेजुरीच्या, पण तरी देखील मुलांना अजिबात बोर वाटलं नाही. खूप मस्त त्यांनी एन्जॉय केला.
कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नाही. तर आता इथे प्रतिबालाजीच्या मंदिरामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. तर बाहेरूनच हे मंदिर अगदी सुंदर दिसतं आणि तिथली स्वच्छता तर बघायचं कामच नाही. खरंच खूप मस्त हे मंदिर आहे. जर कोणाला तिरुपती बालाजीला येणं होत नसेल, खूप दूर आहे, तर या मंदिरात जरी दर्शन घेतलं आणि हे मंदिर जरी बघितलं तरी पण चालतं, कारण खूप सुंदर अशी प्रतिकृती, जसं सेम तिरुपतीचं मंदिर आहे त्याच पद्धतीचं हे मंदिर आहे. तर व्हिडिओ थोडासा रिपीट झालेला आहे. आणि चला तर मग हा जेजुरीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय.